नमस्कार, All UPDATE मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये सर्वात मोठी अपडेट आलेली आहे आणि मोबाईल गिफ्ट तुम्हाला शासन रक्षाबंधन निमित्त देणार आहे. त्याचे अर्जसुद्धा चालू झालेले आहेत आणि 13 प्लस 14व्या हप्त्याची मोठी अपडेटसुद्धा आपल्याकडे आलेली आहे. तुम्हाला हे जर सर्व गिफ्ट पाहिजे असतील तर अर्ज कसा करायचा, मोबाईल गिफ्टचा नक्की अर्ज कसा करता येणार आहे आणि गेल्या वर्षी या योजनेला फ्रॉड समजलं गेलं, परंतु आता त्याचे डायरेक्ट अर्ज चालू झाल्यामुळे आता महिलांना कोणतीही काळजी करण्याची गरज नाही. सर्व महिलांना मोबाईल गिफ्ट मिळवून आपण देणार. त्यामुळे महत्त्वाची अपडेट आपण आज तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत आणि सर्व महत्त्वाच्या अपडेट आज तुम्हाला देणार आहोत. मोबाईल गिफ्टचं असेल, लाडकी बहीण योजनेचे तुमच्या मनातील सर्व शंकांचं निरसन आजच्या याच एकाच व्हिडिओमध्ये होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे आणि सर्व महत्त्वाचे अपडेट आपण तुम्हाला लगेच देणार आहोत. त्यामुळे चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत आपण घेऊन येत असतो. सर्व लाडक्या बहिणींना आता मोबाईल गिफ्टचं वारं जे आहे ते 100% भेटणार आहे, कारण त्याचे अर्जसुद्धा चालू झालेले आहेत. कोणत्या लाडक्या बहिणींपर्यंत हा मोबाईल पोहोचणार आणि कोणत्या लाडक्या बहिणींना डबल गिफ्ट भेटणार आहे, सर्व महत्त्वाच्या अपडेट आपण कव्हर केलेले आहेत. आणि मोबाईल गिफ्ट गेल्या वर्षी याला कोणी प्राधान्य नाही दिलेलं, कारण मोबाईल गिफ्टचं जे आहे ते खोटं समजलं होतं, परंतु आता त्याचे डायरेक्ट अर्ज चालू झालेले आहेत. त्यामुळे गॅरंटीने आणि खात्रीशीर माहिती आपल्यापर्यंत आलेली आहे. त्याची अर्जाची लिंकसुद्धा आपण पुढे तुम्हाला देणार आहोत, त्याचा अर्जसुद्धा दाखवणार आहोत, कोठे करायचा सर्व काही डिटेल माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. त्यामुळे मोबाईल गिफ्ट तुम्हाला प्रत्येक लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचूस तर आपण शांत बसणार नाही, सर्व लाडक्या बहिणींना मोबाईल देणार आहोत. परंतु 13वा प्लस 14व्या हप्त्याचं नक्की डबल गिफ्ट कोणत्या महिलांना भेटणार आहे, कोणत्या महिला पात्र असणार आहेत, कोणत्या महिला अपात्र असणार आहेत, सर्व काही डिटेल माहिती, कोणत्या महिलांना आता पैसे पडणार आहेत, 3000 रुपयांचं 2 हप्ते वाटप रक्षाबंधन निमित्त जे एक मोठं गिफ्ट आहे ते आता कोणत्या महिलांना भेटणार आहे, सर्वात महत्त्वाच्या अपडेट आणि तुमच्यासाठी आनंदाच्या बातम्यासुद्धा आपण घेऊन आलेलो आहोत. त्यामुळे महत्त्वाचं म्हणजे आज गिफ्ट वाटप होणार आहे का आणि होणार असेल तर कोणत्या महिलांपर्यंत पोहोचणार आहे, सर्वात महत्त्वाच्या अपडेट आहेत. आणि मोबाईल गिफ्ट तुम्हाला 100% भेटणार आहे, परंतु त्याचे अर्ज कोठे करायचे आणि तो अर्ज तुम्हाला उपलब्ध कोठे होणार, अर्ज भरायचा कोठे, ऑनलाईन भरायचा की ऑफलाईन भरायचा, सर्व काही डिटेल माहिती तुम्हाला आपण देणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे कसा अर्ज करायचा आहे, मोबाईल गिफ्टचा अर्ज नक्की कसा करायचा, तो अर्ज कोठे उपलब्ध आहे, सर्वात महत्त्वाची अपडेट असणार आहे, कारण प्रत्येक महिलापर्यंत हा मोबाईल पोहोचणार आहे आणि त्यासाठी शासनानं रक्षाबंधन निमित्त 3000 रुपये जे गिफ्ट आहेत 2 हप्ते सोबत, त्यासोबत आता मोबाईलचे अर्जसुद्धा चालू झालेले आहेत आणि त्याचे अर्ज तुम्हाला लगेच भरून घ्यायचे आहेत. अर्ज उपलब्ध झाल्यामुळे आता लाडक्या बहिणींना मोबाईल मिळणंसुद्धा सुलभ झालेलं आहे आणि प्रत्येक लाडक्या बहिणीला आता मोबाईल भेटणारच आहे. त्यामुळे एकही लाडकी बहीण या मोबाईलपासून वंचित राहणार नाही आहे. प्रत्येक लाडक्या बहिणींना मोबाईल भेटणार आहे. त्यासाठी अर्ज आहेत, ते कसे करायचे ते आपण पुढे व्हिडिओच्या सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पाहणं गरजेचं आहे आणि प्रत्येक लाडक्या बहिणींपर्यंत मोबाईल पोहोचणार आहे. परंतु जर तुम्हाला मोबाईल हवा असेल तर कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि 3000 रुपये तुम्हाला पडले का हे सुद्धा सांगत चला. तुमचा जिल्हा कोणता आहे ते सुद्धा डिटेलमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ सर्व लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा, कारण प्रत्येक लाडक्या बहिणीला मोबाईल प्लस 3000 रुपयांचं गिफ्ट भेटलंच पाहिजे. कारण खात्रीशीर आणि गॅरंटेड जी माहिती असते तीच आपण देत असतो. त्यामुळे प्रत्येक लाडक्या बहिणींना आता 3000 रुपये भेटणार आहेत. 2 हप्त्याचं डबल गिफ्ट शासनानं जे जाहीर केलेलं आहे ते आता प्रत्येक लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना आता महत्त्वाचे अपडेट आपण देणार आहोत. आणि कोणत्या लाडक्या बहिणींना 3000 रुपये येणार आहेत, कोणत्या लाडक्या बहिणींना किती पैसे येणार आहेत, प्रत्येक लाडक्या बहिणीला आता प्रत्येक लाडक्या बहिणीला वेगळी रक्कम भेटणार आहे. त्यामुळे महत्त्वाचं म्हणजे कोणत्या लाडक्या बहिणींना आता कोणती रक्कम भेटणार, कोणता हप्ता भेटणार, प्लस लाडक्या बहिणींना मोबाईल गिफ्ट जी योजना आहे त्याचंसुद्धा गिफ्ट मोठं भेटणार आहे. त्यामुळे महत्त्वाचं म्हणजे मोबाईल गिफ्ट नक्की लाडक्या बहिणींना कोणत्या भेटणार आहे ते आणि अर्ज त्यासाठी काय अटी आणि पात्रता आहेत तीसुद्धा डिटेल तुम्हाला आपण दिलेली आहे. त्यामुळे अर्जाची लिंकसुद्धा आपण पुढे देणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे शिलाई मशीनचे अर्जसुद्धा चालू झालेले आहे. सर्वात महत्त्वाच्या अपडेट आपण आज तुम्हाला देत आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर झाला पाहिजे, कारण शेअर झाला तरच तुमच्या लाडक्या बहिणी, तुमचे पाहुण्यांना हा जे गिफ्ट चालू आहे त्याचं वाटप होऊ शकतं आणि प्रत्येक लाडक्या बहिणींना याचे 5 गिफ्टचं वाटप भेटणार आहे. 31 ऑगस्ट ही शेवटची तारीख आहे. शिलाई मशीनचे अर्जसुद्धा तुम्ही भरून घेऊ शकता. अर्ज मोबाईलचे सुद्धा चालू झालेले आहेत, ते सुद्धा तुम्हाला अर्ज करायचे आहेत. त्याचं महत्त्वाचं म्हणजे कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये आता पैसे पडणार, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आता महिलांना 3000 रुपये हे भेटणार आहेत, 3000 रुपयांचं वाटप कोणत्या जिल्ह्यात कोणत्या महिलांना होणार आहे ही सुद्धा डिटेल माहिती पाहणार आहोत. परंतु त्या अगोदर महिलांसाठी महत्त्वाचे 2 मुद्दे आहेत. त्या 2 मुद्द्यांच्या आधारे महिलांना आता पैसे वाटप होणार आहे आणि रक्षाबंधनचं हे मोठं गिफ्ट महिलांच्या खात्यात ह्या 2 मुद्द्यांच्या आधारेच टाकलं जाणार आहे. 2 नवीन नियम आणि 2 हे तुम्हाला काम करून घ्यायचे आहेत. आधार सीडिंग जर तुमचं नसेल, DBT on नसेल तर मात्र तुम्हाला 100% हे पैसे येणार नाहीत. त्यामुळे आधार सीडिंग करून घेणे गरजेचं आहे. प्रत्येक महिलेला हे करून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटत असेल की मला करायची गरज नाही, माझं पहिलंच क्लिअर आहे, असं काही नाही.
कोणाच्याही अकाउंटला हे प्रॉब्लेम येऊ शकतात, कोणालाही प्रॉब्लेम येऊ शकतात, कधीही येऊ शकतात. त्यामुळे हे दोन काम तुम्हाला प्रत्येक महिलेला करून घ्यायचे आणि हीच माहिती सर्व महिलांपर्यंत पोचायची, कारण खात्रीशीर आणि गॅरंटेड माहिती आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. आणि त्याच मुद्द्यावर आता महिलांना 2 हप्ते वाटप होणार आहेत. eKYC सुद्धा करून घेणं गरजेचं आहे. eKYC कधीही येऊ शकते, तुमचा हा प्रॉब्लेम कधीही तुम्हाला येऊ शकतो आणि eKYC केल्याशिवाय आता महिलांना एकही हप्ता इथून पुढे भेटणार नाही. त्यामुळे प्रत्येक महिलेला eKYC करणं जरुरी केलेलं आहे, बंधनकारक केलेलं आहे. त्यामुळे ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. महिलांना वाटतं की आमचं सर्व काही क्लिअर आहे, आम्हाला इथून मागे 12 हप्ते भेटलेले आहेत, परंतु तुमचा हा प्रॉब्लेम eKYC प्रत्येक वर्षी लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्हाला करणं गरजेचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काहींना 3000 रुपयांचं 2 गिफ्टचं वाटप होणार, तर काही महिलांना वेगळी रक्कम भेटणार आहे. कोणत्या महिलांना कोणती रक्कम भेटणार आहे, 3000 रुपये कोणाला भेटणार आहेत महत्त्वाचं असणार आहे. कारण ज्या महिलांना 12वा आलेला नाही त्या महिलांना वेगळी रक्कम आहे, परंतु ज्या महिलांना 12वा हप्ता आलेला आहे त्यांना 3000 रुपये म्हणजे 13वा प्लस 14वा असे 2 हप्ते त्यांच्या अकाउंटला जमा होणार आहेत. आणि त्यांना 3000 रुपये जमा होण्यासाठी आपण मागे सांगितलेले 2 काम करून घेणं गरजेचं आहे. आणि काही महिलांना 4500 रुपयांचं वाटप होणार आहे. कोणत्या महिला असणार आहेत, कोणत्या महिलांना 4500 रुपये भेटणार आहेत, तर ज्या महिलांना 12वा हप्ता आलेला नव्हता त्या महिलांना आता 4500 रुपयांचं वाटप केलं जाणार आहे. 3 हप्ते, 12वा, 13वा आणि 14वा या 3 हप्त्यांचं वाटप त्यांना एकत्रित भेटणार आहे. त्यामुळे त्यांना 4500 रुपये भेटणार आहेत. तर काही महिला अजूनही वंचित राहू शकतात. कशामुळे, तर मागे आपण पाहिलेलं आहे आधार सीडिंग करणं गरजेचं आहे, DBT बघणं गरजेचं आहे, eKYC करणं गरजेचं आहे. या जर गोष्टी केल्या तर मात्र तुम्हाला सुरळीत हप्ते येण्यास काही अडचण नाही. पण जर तुम्ही आधार सीडिंग केलं नाही, DBT on पाहिलं नाही किंवा तुमचं eKYC करून घेतलं नाही तर मात्र तुम्हाला 13वा हप्ता आणि 14व्या हप्त्यापासून वंचित राहावं लागणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनी आता या दोन गोष्टी करून घेणं गरजेचं आहे. आणि मोठ्या सणानिमित्त महिलांना 3000 रुपयांचं वाटप आता नक्की कोणत्या तारखेला होणार आहे हे सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे, कारण ते तारीख जाहीरसुद्धा झालेली आहे, त्याची डेटसुद्धा आपण पुढे देत आहोत. कोणत्या महिलांना कोणत्या जिल्ह्यात किती तारखेला वाटप होणार हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि 3 दिवस कोणत्या तारखेला पैसे पडणार आहेत, कोणते 3 दिवस पैसे पडणार आहेत, 3 तारखा आलेल्या आहेत ते सुद्धा आपण अपडेट देणार आहोत. 3 दिवस तुम्हाला हे पैसे पडणार आहेत तुमच्या अकाउंटला. सर्व महिलांना सोबत पैसे पडणार नाहीत, कारण काही महिलांचा 12वा राहिलेला आहे, काही महिलांना 13वा 14वा येणार आहे, नंतर काही महिलांना 1500 रुपये येणार आहेत. ती सुद्धा अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. परंतु 3 दिवस कोणते असणार आहेत, सॉरी 7, 6, 7 आणि 8 या 3 तारखेला आता महिलांना हे पैसे वाटप होणार आहे. 3 दिवसात सर्व महिलांना पैसे पडणार आहेत, कारण सण जसा जवळ येत आहे तशी महिलांची प्रतीक्षा ओढ जी आहे ती लागलेली आहे आणि 13वा आणि 14व्या हप्त्याचं वाटप नक्की तुम्हाला या तारखेला होणार आहे का? कोणत्या जिल्ह्यात सुरुवातीला येणार आहे? 6 तारखेला कोणत्या, उद्याच्याला कोणत्या महिलांना पैसे भेटणार? गेल्या वर्षीप्रमाणे शासनानं महिलांना 100% 2 हप्ते जी ओवाळणी आहे ती महिलांच्या अकाउंटला क्रेडिट करायला सुरू केलेली आहे. त्यामुळे महत्त्वाचं म्हणजे महिलांना ज्या 4 अटींच्या माध्यमातून अपात्र करण्याची मोहीम शासनानं हातात घेतलेली होती त्याची आता काही बदल त्याच्यामध्ये झालेले आहेत, ते सुद्धा अपडेट आपण जाणून घेणार आहोत. इतर योजनेच्या महिला ज्या आहेत त्या अपात्र करण्यात आल्या, चारचाकीच्या महिला अपात्र करण्यात आल्या आणि महत्त्वाचं म्हणजे इन्कम टॅक्स ज्या महिला भरत आहेत त्यांचा डाटा अजूनपर्यंत उपलब्ध झालेला नाही आणि 2.5 लाखाच्या उत्पन्नामुळे त्यांचासुद्धा डाटा अजूनपर्यंत उपलब्ध नाही. त्यामुळे महिलांना कुठेतरी दिलासा भेटलेला आहे. टॅक्स आणि 2.5 लाखाच्या उत्पन्नामुळे महिला सध्या तरी अपात्र होणार नाही आहेत. त्यामुळे महिलांना दिलासा भेटलेला आहे आणि महिलांना हे लगेच पैसे पडण्यास सुरू होणार आहे. शासनाचा मोठी जी खुशखबर आहे ती प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचणार आहे, परंतु त्यासाठी या ज्या अटी सांगितलेल्या आहेत त्यासुद्धा महत्त्वाच्या ठरणार आहेत. आणि 3 मुख्यमंत्री भावांकडून आता महिलांना मोठं गिफ्ट वाटप होत आहे. कोणत्या महिलांना हे पैसे भेटणार, तर कोणत्या महिलांना महत्त्वाचं रक्षाबंधनचं गिफ्ट वाटप होणार आहे, कारण 3 भावांकडून वेगवेगळी रक्कम ही महिलांच्या अकाउंटला आता जमा होणार आहे. 4,500 रुपये ज्या महिलांना 12वा आलेला नाही त्यांना आता 4,500 रुपयांचं वाटप होणार आहे, तर ज्यांना 12वा आलेला आहे त्यांना 3,000 रुपयांचं वाटप होणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे 1,500 रुपये कोणाला येणार, कारण सर्वात महत्त्वाची अपडेट असणार आहे ज्या महिला eKYC करणार नाहीत आणि ज्या महिला आधार DBT सर्व काही अकाउंटला चेक करणार नाहीत त्या महिलांना फक्त 1,500 रुपये दिले जाणार आहेत. कशामुळे, तर तुमचं जर तुम्ही आता सर्व काही ओके करून घेतलं नाही तर मात्र सणाचे 3,000 रुपये तुम्ही वगळून तुम्हाला प्रत्येक हप्ता फक्त 1,500 रुपयांचा लाभ वितरित इथून पुढे होणार आहे. त्यामुळे सर्वात महत्त्वाची अपडेट आहे आणि ही अपडेट प्रत्येक महिलापर्यंत पोहोचवा, कारण महत्त्वाची असणार आहे. नागपंचमी व रक्षाबंधनचे जुलै आणि ऑगस्टचे 2 महिन्याचे पैसे आता सोबत तुमच्या अकाउंटला हे जमा व्हायला सुरू होणार आहेत. आणि कोणत्या लाडक्या बहिणींना आता दिलासा भेटलेला आहे, कारण लाडकी बहीण योजनेची पडताळणी सध्या स्थगित करण्यात आलेली आहे, त्यामुळे पडताळणी सध्या तरी होणार नाही. त्यामुळे महिलांना मोठा दिलासा भेटलेला आहे आणि पडताळणी न झाल्यामुळे आता सणाचा जो हप्ता आहे 3,000 रुपयांचं हे गिफ्ट आहे ते तुम्हाला आता सर्व महिलांना वाटप होणार आहे, कारण सर्व महिलांना आता हे पैसे पडणार आहेत. कोणत्या जिल्ह्यात आता हे पैसे वाटप चालू होणार आहे, सर्वात महत्त्वाची यादी जी आहे ती जिल्ह्यांची आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे आणि कोणते जिल्हे असणार आहेत? मुंबई आहे, नागपूर आहे, ठाणे आहे, पालघर आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, पुणे आहे, धाराशिव आहे, बीड आहे, अहिल्यानगर आहे, धुळे, कोल्हापूर, सांगली, सातारा, यवतमाळ, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, लातूर, परभणी, नांदेड या जिल्ह्यांमध्ये आता महिलांना पहिल्या यादीत वाटप होणार आहे. उद्यापासून यांना पैसे पडायला चालू होणार आहेत. सण जसा जवळ येत आहे तसा महिलांना जी प्रतीक्षा लागलेली होती ती आता संपणार आहे, कारण या जिल्ह्यांमध्ये आता महिलांना 100% पडताळणी रद्द झाल्यामुळे 100% महिलांना हे पैसे पडणार आहेत. कारण पडताळणीची जी मोहीम चालू होती ती आता स्थगित केल्यामुळे 2.5 लाखाच्या अटीमुळे ज्या महिला बाद करण्यात येत होत्या त्या महिलांना कुठेतरी दिलासा भेटलेला आहे आणि त्या महिलांना हे पैसे पडणार आहेत. 100% सर्व महिलांना हे पैसे पडणार. परंतु दोन गोष्टी ज्या सांगितलेल्या आहेत आपण त्यासुद्धा महत्त्वाच्या ठरणार आहेत. कारण कोणत्या दोन गोष्टी आहेत त्यांना फक्त ते दोन काम करायचे आहेत, त्यानंतर तुम्हाला पैसे पडणार. कारण ज्या दोन अटीवर सध्या तरी महिला बाद करण्यात येणार नाही आहेत, त्यामुळे आता महिलांना दिलासा भेटला. परंतु आधार सीडिंग करणं गरजेचं आहे आणि eKYCसुद्धा करणं गरजेचं आहे. या दोन गोष्टी जर तुम्ही करून घेतल्या तर मात्र काळजी करण्याची गरज नाही, प्रत्येक महिलेला हा हप्ता पडणार. आणि मोबाईल गिफ्टचा अर्जसुद्धा भरून घ्यायचा आहे. मोबाईलचे गिफ्टचे जे अर्ज आहेत ते ऑनलाईन पद्धतीने चालू होणार आहेत. त्याचे अर्जाची लिंकसुद्धा आपण डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहोत. त्यामुळे सर्वात महत्त्वाचे अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो होतो. 3 दिवस 3 तारखा आपण जाहीर केलेल्या आहेत, ती सुद्धा तारीख तुम्ही पाहून घ्या, कारण संपूर्ण व्हिडिओ पाहिला तरच या अपडेट तुम्हाला पोहोचत असतात. आणि हा व्हिडिओ सर्व महिलांपर्यंत शेअर करा, कारण महत्त्वाचा व्हिडिओ आहे, सर्व महिलांना हे डिटेल पोहोचली पाहिजे. आणि मोबाईल गिफ्टसुद्धा तुम्हाला भेटणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. सर्व महत्त्वाचे गिफ्ट तुमच्यापर्यंत येणार आहेत. 5 गिफ्टच्या माध्यमातून शासन तुम्हाला पंचसूत्री राबवून सर्व हप्ते आणि सर्व जे 5 गिफ्ट आहेत पंचसूत्रीच्या माध्यमातून तुम्हाला राबवलेले आहे आणि तुम्हाला हे सर्व 5 गिफ्ट भेटत आहेत. काळजी करू नका, सर्व महिलांना सर्व हप्ता आणि 3000 रुपयांचं मोठं गिफ्ट शासनाकडून आता जाहीर झालेलं आहे आणि त्याचं वाटप आता चालू होत आहे. त्यामुळे महिलांना मोबाईल तर भेटणार, परंतु 5 ऑगस्ट निमित्त आजचे 13वा आणि 14वा हप्ता भेटणार आहे. मोबाईल गिफ्ट तर तुम्हाला 100% भेटणार आहे. महत्त्वाच्या अपडेट आणि आज काय कोणत्या महिलांना पैसे भेटणार आहे सर्व डिटेल माहिती आपण जाणून घेतलेली आहे. त्यामुळे महिलांसाठी आनंदाच्या बातम्या आज आपण घेऊन आलेलो होतो आणि महत्त्वाच्या अपडेट तुम्हाला आपण दिलेले आहेत. त्यामुळे चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ सर्व महिलांपर्यंत पोहोचवा, कारण तुमच्या सर्व लाडक्या बहिणींना ह्या अपडेट भेटल्या पाहिजेत. आणि व्हिडिओ कमेंटच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया कळवू शकता. त्यामुळे महत्त्वाच्या अपडेट तुम्हाला आज आपण दिलेले आहेत. चला तर धन्यवाद सर्वांचे मनपूर्वक. रक्षाबंधनच्या सर्वांना ॲडव्हान्समध्ये सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला धन्यवाद सर्वांचे मनपूर्वक.